Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. पंढरपूरहून परतणारा भाविकांचा टेम्पो उलटला, 35 जण जखमी. पंढरपूरहून दर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांच्या टेम्पोला भीषण अपघात झाल्याचं समोर आलं आहे. चालकाला डुलकी लागल्यामुळे दुभाजकावर आदळून हा टेम्पो उलटला. या अपघातात किमान 35 प्रवासी जखमी झाले आहेत. बुलढाणातील मेरा खुर्द फाट्याजवळ ही घटना घडल्याची माहिती आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील खांडवी येथील मेटाडोरचे चालक मालक असलेले अनिल गणेश आणि विकास गणेश हे गावातील तसेच परिसरातील 35 ते 40 महिला पुरुष भाविक भक्तांना दर्शनासाठी पंढरपूर येथे घेऊन गेले होते. मंगळवारी दर्शन घेऊन घराकडे परत येत असतानाच चालकाला डुलकी लागली. त्यामुळे भक्तांनी भरलेली गाडी रस्त्यावरील डिव्हायडरवर आदळून पलटी होऊन अपघात घडला. या अपघातात 20 जण किरकोळ तर 15 जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना जालना चिखली रस्त्यावरील मेरा खुर्द फाट्याजवळ घडली आहे. जळगाव जामोद तालुक्यातील खांडवी आणि परिसरातील भाविक दरवर्षीप्रमाणे पंढरपूर येथे विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी गेले असता दर्शनानंतर घराकडे येत असताना झोप आल्याने चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि मेटाडोर रोडवरील दुभाजकावर गेले. चालकाच्या लक्षात येताच त्याने लगेच गाडीचे ब्रेक लावले. त्यामुळे गाडी विरुद्ध दिशेने वळून रोडवर पलटी झाली. मेटाडोर उलटल्यामुळे गाडीतील 35 ते 40 भक्तांना मार लागला असून काही जणांची दुखापत किरकोळ स्वरूपाची होती, तर काही भाविकांना गंभीर जखमा झाल्या आहेत. घटनेची माहिती मेरा खुर्द फाट्यावरील लोकांना कळताच लगेच जखमींना गाडीमध्ये टाकून चिखली येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.